अंबाजोगाई नगर परिषदेत गेली 15-20 वर्षापासून पापा मोदी सत्तेत होते. अनेक वेळा त्यांना शहरातील जनतेने बहुमत दिले नसताना त्यांनी विरोधी गटातील सदस्यांना आपलेसे करून नगर परिषदेमध्ये बहुमत मिळविले. अंबाजोगाई नगर परिषदेत विरोधी गटच मोदींनी हायजॅक केल्याने मोदी बोले नगर परिषदेचे दल हाले अशी त्यावेळी अवस्था झाली होती. याच काळात पाणीपुरवठा, शहरातील स्ट्रीट लाईट, स्वच्छता विभागातील कंत्राट अशा अनेक प्रत्येक कामे खाजगी कंत्राटदारांना दिल्याने नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांना कामेच शिल्लक ठेवली नव्हती. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शासन निर्देशाप्रमाणे प्रत्येक शासकीय कार्यालयात येताना अपंग व्यक्तीला सहज कार्यालयात प्रवेश करता यावा यासाठी पायऱ्यांच्या बाजूला रॅम्प बनविले गेले. आजही अंबाजोगाई नगर परिषद कार्यालयात अपंग व्यक्तींना कार्यालयात जाता येत नाही, कारण उभ्या पायऱ्या असल्याने सशक्त व्यक्तीसुद्धा पायऱ्या चढल्यानंतर धापा टाकतो, मग अपंग व्यक्तीला कसे चढता येईल? दुसऱ्या मजल्यावर स्वर्गीय विलासराव देशमुख सभागृह आहे, मग तर पायऱ्या चढल्यानंतर प्रत्येकाला 2 मिनिट विसावा घ्यावा लागतो. अंबाजोगाई नगर परिषदेने शासनाचे आदेश पाळले नाहीत. अनेक वेळा या कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आले, मात्र त्यांनीही सिवना या संदर्भात कधीही विचारण्याची तसदी घेतली नाही. दुसरीकडे अध्यक्ष व नगरसेवकांना पायऱ्या चढताना धापा लागू नये या म्हणून नगर परिषदेच्या अध्यक्षाच्या कॅबिनच्या मागच्या बाजूला लिफ्ट बसवण्याचा निर्णय घेतला. मात्र गेली अनेक वर्षापासून या लिफ्टचे काम रेंगाळत सुरू असलेले काम आजही पूर्ण झालेले नाही. या कामाचे देयक अगोदरच अदा झाल्याचीही चर्चा सतत होत असते. खरे काय ते प्रशासनालाच माहीत. मात्र लिफ्ट व आग लागली तर बचाव करता यावे यासाठीची यंत्रणा नगर परिषदेचे अनेक घोटाळे केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांनी विधानसभेत मांडल्यानंतर घाबरून गुत्तेदारांनी या कामांना सुरुवात केल्याचे समजते. अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने अपंग व्यक्तीची सोय करण्याऐवजी नगराध्यक्ष नगरसेवकासाठी लिफ्ट बसवण्याचा निर्णय घेतला. काम अजूनही पूर्ण झाले नाही. का झाले नाही, कधी पूर्ण होणार असाही जनतेतून सवाल केला जात आहे. बघूया या संदर्भात सध्या प्रभारी पदभार असलेले अंबाजोगाई नगरपरिषदेचे CO तथा तहसीलदार काय भूमिका घेतात ते.